अरे युवा बीच नाही बाळा हे. ॲक्च्युली माझ्या मुलाला कोकणला जायचं होतं. तो म्हटला होता की मला माझा बर्थडेचा केक कोकणमध्ये कापायचा आहे, पण त्याला गंडवून आम्ही इथं पावना लेकला घेऊन आलो. त्याला वाटलं की आता बीचवरच आलो आम्ही. काय ऑटो जायचं आहे खाली? चला बस, सगळे नाही जाणार पण त्याच्यात. हे आहे का जागा मला?
रिक्षा में
रिक्षा में जाणे का? चल.
गिरगर रंग का नाम सुना है क्या?
रिक्षामध्ये किती वेळ लागेल भाई पोहोचायला आपल्याला? सकाळी सकाळ होईल.
नाम बताते बस.
नाम बताते बताते पहुंच जाएगा.
नाम पता चल तेरा.
चिन्न स्वामी मुत्तु स्वामी वेणुगोपाल अय्यर.
साहेब महादेवप्पा इंदापूर.
काय काय शंके?
साहेब महादेवप्पा इंदापूर.
चला उतरा पटकन, उतरा. बॅग वगैरे टाकून घ्या गाडीमध्ये. तर नमस्कार मित्रांनो, मी PK, माझ्या यूट्यूब ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर आज आम्ही निघालो आहे कॅम्पिंगसाठी. माझ्यासोबत माझी फॅमिली आहे. मी, माझी बायको, मुलगा आणि अजून 3 भाऊ आहेत माझ्यासोबत. 4, 4:30चं चेक इन आहे, पण आम्हाला अजून इथंच 3 वाजलेत, अजून निघालेलो नाही आम्ही. किधर मेरे को छोड़ के जा रहा है? दिवस ले रहा है. बघा हा संजू. अरे संजय चल की.
नहीं भाई, मतलब नहीं आ रहा ना.
हा काय रे चल की.
नहीं, काम ही ना भाई.
अरे काय काम आहे, चल येऊ जाऊन पटकन.
नाही, या जाऊन.
सकाळी येऊ की.
नाही, या जाऊन.
संजू आहे, याला चल म्हणलं पण हा काही यायला तयार नाही.
टाइम नाही भाई.
त्याला वेळ नाही, जरा मोठा माणूस आहे तो, मोठ्या लोकांमध्ये जरा फिरत असतो, त्याला वेळ भेटत नाही आमच्यासारख्या लोक.
काम आहे भाई. Enjoy bro, enjoy.
Yeah bro, will have fun. ही माझी बायको 12 वाजताच आवरून थांबली आहे. शंकरचं नियोजन आहे सगळे हे. आता तिकडे गेल्यावरती कळलं नियोजन फेल आहे का कसं आहे, कारण आता इथंच 3 वाजलेत आम्हाला. 4:30चं चेक इन आहे, 4चं चेक इन आहे ना,
4:30.
4:30चं चेक इन आहे. हा प्रशांत आहे माझा भाऊ,
हॅलो.
हा पण आमच्या सोबत आहे आज. <laughs>
सीट लाओ.
चला गणपती बाप्पा.
Morya.
आमचा प्रवास तर चालू झालाय.
Safety is important.
सीट बेल्ट घालतोय शंकर, आमचा ड्रायव्हर.
ड्रायव्हर किन्नर, ड्रायव्हर किन्नर.
ना ड्रायव्हर.
पुढं प्रशांत बसलाय. हा साहेबू.
हाय.
चला शंकर शेट मॅप लावतात आहे.
नाही बाबा, मॅप
मग
मी फोन बघते,
सगळ्यांना पाठवलं रे.
काय करतोय मग?
मॅप लावते.
गुरु
मॅपच लावतोय का?
मामा, तू मॅप लावूस तर मला वाटतंय बाई ते सनसेट होऊन जाईल.
लायसन्स आहे ना शंकर तुझ्याकडं?
आहे ना भाई.
लायसन्स आहे. प्रशांत पण ड्रायव्हर आहे सोबत, एक्स्ट्रा ड्रायव्हर आहे आमच्याकडे, त्यामुळे काय प्रॉब्लेम.
पहिला प्रोडक्ट नाही.
किती किलोमीटर आहे? 60.
50-60.
33.
50 का 60?
तू गेला होता ना अण्णा?
33, 33.
50 का 60?
63 आता ना.
70.
70 किलोमीटर आहे का?
67 आहे.
67 ತೋರಿಸ್ತೈತಿಲ್ಲ.
आहे तरी ना.
किती दाखवत आहे? 67. ठीक आहे, ठीक आहे, चलो.
ಎಷ್ಟು ಟೈಮ್ ತೋರಿಸ್ತದೆ?
तरी 2 तासात पोहोचा ना.
2 ಅವರ್ಸ್.
67 म्हणल्यावरती 2 तासात पोहोच. दोन दोन नाही, अडीच तास लागतील हळूहळू जाता जाता पण, है ना?
ये लेट केला कारवाई
तिथे किती 2 तास? मॅपमध्ये तर 2 तास दाखवतं, पण अडीच तास
काय रे?
मकान लेट केलं पाहिजे गेला.
लागतील.
तू जाऊ दे तू.
ए, किलोमीटर रेल्वे कमी आलं.
काय नाही, तू गप चल. काय तू मी चालवतो सर
ए, जाऊ दे भाई.
पुढं.
ಟೈಮ್ ಹೋಗ್ಲಿ, ಟೈಮ್ ಹೇಳ್ದಂಗೆ ಹೋಗ್ಲಿ
चिंचोटना.
अरे, टाइम लय लागणार रमेश.
ಪಟ್ನ. ಏ, ಟೈಮಿಂಗ್ ನೋಡ್ಲಿ ಎಷ್ಟಾದ್ರು.
अरे करत रंग रंग गाडी निघन.
टाइम.
तू पाषाण बिषणला पोचत बशीन तेव्हापर्यंत तू.
चल बाबा, चल, तुझंच होऊ दे.
इकडे मोकं ट्रॅफिक लागन तुला. इकडे सारखं ना.
कारण आम्ही इकडूनच गेलो होतो.
अरे येडा आहे का तू? बानेर विनरला जर गर्दी लागली ना.
शंकरचं डिस्कशन चालू आहे, शंकरचं आणि प्रशांतचं, की कसं जायचंय. का ठरलं का भाई कसं जायचंय?
ठरलं ठरलं, हायवे हायवे हायवे.
कसं?
कसं?
मॅप वरती का? मॅप कुठून दाखवतंय ते?
शिवाजीनगर.
ए भाई, तू आराम से खा. हे बघा, आमचा शूटर चालू झालाय.
शिवाजीनगर एवढं एवढं जरी ट्रॅफिक लागलं तर तो अर्धा पाऊण तास लागेल आपल्याला तिथून शिवाजीनगर क्रॉस करतो.
पण किलोमीटर कमी दाखवते का आणि
3 किलोमीटर जास्त, ती 2-3 किलोमीटर इकडे तिकडे झाले फक्त.
ए, ठीक आहे बाबा, जाऊ दे याचं सारखंच, मग नंतर ओरडत बसतो.
मम्मा, आपण ना रामवाडी नाही, शास्त्रीनगर.
शास्त्रीनगर चौक. कुठे आहे साहेब आपण?
शास्त्रीनगर चौक.
शास्त्रीनगर.
शास्त्रीनगर चौक. कशी आहे साहेबूची हेअरस्टाईल भाई?
काय?
शिवांना फॅन आहे तो. ही बघा, अजिबात सुट्टी देत नाहीये. तिच्या हातात काय दिलं की राप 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 उडून टाकते.
ಏನ್ ಮಾತಾಡ್ತಿರ್ತೀನಿಲ್ಲ, ಬೇಡ ನಾನು.
हे किती दाखवते आणि हे किती दाखवते?
किती किलोमीटर राहिले अजून?
50.
पोहोचतोय का नाही आपण? अजून 50 किलोमीटर आहे का?
हा, 1.5 तास लागणार आहे.
ए भाई, बराबर जा रहे ना आपण?
1 किलोमीटर आहे तिथून जास्त वाढतंय.
हा,
बरोबर चाललोय ना?
पण इथून आतमध्ये आहे ना बारीक बारीक रस्ता आहे लय.
सरळ सरळ जायचं.
कुठून?
इथनं सरळ चलतो आपला हायवे लागन आपण फुगेवाडी बिगेवाडी पटा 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 ब्रिज ब्रिज मारला.
सरळच चल तू, हायवे सोडून.
एकदा त्या चौकातून लेफ्ट लेफ्ट मारला ना आपण, झालं मग, काय विषयच नाही.
कुठून जाऊ?
ए मम्मी पप्पा ये ना कुठं होते?
नहीं, इधर उधर ही बैठ, जगह नहीं है इधर.
उधर जागा नाही, बैठ इधर.
तिथंच बस.
हे लेफ्ट कुठे आहे बाबा?
तर आतापर्यंत आम्ही 15-16 किलोमीटर आलोय. अजून भरपूर रस्ता बाकी आहे. अजून 50 किलोमीटर आहे जवळजवळ, हा ना? अजून जवळजवळ 50 किलोमीटर रस्ता राहिला आमचा. 50 किलोमीटरला 2 तास धरून चालू अजून, है ना? 2 तास लागतील.
2 तास, 1.5 तास लागणार.
2 तास नाही, 1.5 तास.
1.5 तास.
हा, 1.5 तास
ಅಂದ್ರೆ 5 ಗಂಟೆ.
तरी मध्ये कुठं थांबलो तर
तरी मॅप मध्ये दाखवते.
नाही नाही, कुठं नाही थांबायचं बाया.
थांबायचं नाही, डायरेक्ट जायचं.
डायरेक्ट जायचं आपल्याला
कुठं
मग नाश्ता तर तिथं आहेच ना 4-5 वाजता, मग बरोबर आहे, डायरेक्ट जाऊया.
5 मिनिटं थांबव. हा, मग थांबायचं नाही.
चहा पिऊ ना मधी.
हा
अरे, चहा पण आहे तिथं.
चहा गाडीतच घेऊ.
अरे बाबा,
अरे welcome drink आहे,
ए भाई, diesel Shankar.
Welcome डिझेल टाकायला ना तिकडं.
नंतर ड्रिंक आहे परत. <laughs>
क्यों हंस रहा है?
काय शंक्या,
Soft drink, soft drink,
welcome drink आहे,
welcome drink आहे.
गुड नाईट ड्रिंक पण आहे परत. आता आलोय आम्ही पेट्रोल पंपावरती.
झालं बघा पेमेंट.
कितीचं टाकलं? 1500. किती दाखवतो अजून शंक्या?
एक तास.
तास तास दाखवतोय. आलो मी पेट्रोल पंपावरती, पेट्रोल डिझेल टाकतोय. अजून तासभर लागणार आहे आम्हाला जाण्यासाठी. माझा पोरगा झोपून गेला. साहेब कोणासोबत तर बिझी आहे फोनमध्ये, तो बिझीच असतो कंटिन्यू, कशा ना कशात बिझी असतो. फोनमध्ये तर जास्तच असतो तो, लय काम असतंय त्याला.
साहेब का
त्याचे दोन इंस्टाग्राम अकाउंट आहेत आणि अकाउंट नाही आहेत.
दोन फोन आहेत, दोन फोन आहेत,
किती अकाउंट आहे? दोन.
दोन इंस्टाग्राम अकाउंट आहेत भाई.
दोन फोन आहेत, चार नंबर आहेत. दोन फोन चार नंबर आहेत त्याच्याकडं.
दोन फोन 4 नंबर.
हा.
मग लय अकाउंट हँडल करतोय वाटतंय.
हाँ,
कोण आहे का?
काय बोर झाला काय?
हेलो
जाऊन दे भाई,
ನೀಂದಾರ
तो करतो भाई गाडी जप्त.
गाड़ी जब्त हो जाएगा.
नींद आ रही है.
हेलो, आवाज आ रहा है?
गाड़ी के तलाशी अलग गाड़ी मिलेगी.
बायकोला आली झोप आता.
ಕಾರ್ಖಾನೆ ಬರೋದಿಲ್ಲ.
कुठं आता देव रोडला आहे ना आपण.
हा, देव रोडला.
ಸುಮ್ಮನೆ ತೋರಿಸ್ತಾರೆ ಬಂದಾಗ.
हिचं झालं चालू परत काहीतरी घेऊन जात नाही ते. ये
ये
चाहिए क्या औरत को.
हाँ, अच्छा, अभी किधर है?
हे बघा इथं गुरुद्वारा आहे. आता देव रोडला आहे आम्ही. आताच बांधलेलं वाटतंय हे,
नाही, खूप दिवस झाले, खूप वर्ष झाले पूर्वी, जुनच आहे.
म्हणजे मी आताच आलोय लय वर्षानंतर.
अरे एक मिनट रुको, मैं फोन करता हूँ, 2 मिनट, 2 मिनट
ब्रिजचं काम चालू होतं आता.
हा
रुको।
आपल्याला स्टेडियम मागच्या साईडने दिसायला वाटतं रे.
नंबर 7 मध्ये हा ते कदरपूर म्हणून
नाही,
आम्ही क्रिकेट खेळायला इथून नाही जायचो, ते एक गाव लागतं तिथून नाही का लेफ्ट साईडने आतमध्ये जायचो.
हा तिथंच या ना, दुकानानंतर या, मी सांगतो ते सांगतो.
देवगाव आलं नाही ना अजून?
हा हा,
गाव माग गेलं का?
देवगाव आला की तेच तर. हा,
नाही ते गावात कुठेतरी आम्ही लेफ्ट घेऊन आतमध्ये जायचो. ते VDR काहीतरी ग्राउंड होतं बघ, हा तिथे खेळायला यायचो आम्ही मॅचेसला.
VDR ground होतं.
शंकर भाई
बोल ना भाई.
ओके आहे ना?
आता ते स्टेडियमला झालं, इथून रस्ता आहे आतमधनं.
हा का?
स्नॅक्स चालू असते.
नाही, उशीर झाला की संपून जाईल रे स्नॅक्स आपल्याला.
ನನಗೆ ಫೋನ್ ಮಾಡ್ಬೇಕಿತ್ತು.
लवकर 4:30-5 पर्यंत गेलो ना स्नॅक्स वगैरे भेटेन आपल्याला.
4:30 5 पर्यंत पोहोचा ना आपण.
5 7
5 पर्यंत
5 ಗಂಟೆ.
हा 5.
5 सव्वा पाच मॅच होईल आपल्याला.
पोहोचलो ठीक उशीर झाला की 5 तर.
काय आता फक्त चिकन घ्यायला कुठं तर 5 मिनिटं थांबू.
हा चला,
त्याच्यातच गाडीत काय ते घेऊ आणि डोसा डोसा जाऊ.
टोल लागतो का आपल्याला?
ಮತ್ತೆ
टोल किती बघ त्याचे 93 रुपये भेटतो.
पावनाच्या जवळजवळ आलोय आम्ही आता. आता एक छोटासा ब्रेक घेतलाय. चिकन वगैरे घ्यायचं प्लॅन चालू आहे, तर त्यामुळे आम्ही थांबलो एका जागी. अजून एक 10-12 किलोमीटर राहिले, एक म्हणजे जवळजवळ एक 20-25 मिनिटात पोहोचल आम्ही. काय घ्यायचंय? पाणी? हा पाणी, पाणी खा ना गाडी में. तर माझ्या मुलाला नारळ पाणी प्यायचं. नारळ पाणी बघितलं त्याने, त्याचं फेवरेट आहे नारळ पाणी, आहे ना युवा? कुठं आहे का? आले. चांगलं आहे का युवा? चांगलं आहे, चांगलं वाटतंय. फेवरेट आहे त्याचं ते. कॅमेरा बघितलं थोडा हसती वगैरे, नाही तर मग हे नाहीतर रडत असते काय मीच. कॅमेरा बघून थोडं नाही का स्माईल वगैरे करते, नाहीतर रडतच असते काय. घेतलं चिकन वगैरे?
घेतलंय.
चला चिकन वगैरे घेऊन झालंय आता. अजून एक 15 मिनिटात पोहोचतोय आम्ही. 5 डे राहायचं इथं.
तो फोन घे, चेक इन करू.
फायनली आलोय आम्ही आमच्या लोकेशनला. उतर चल साहेब पटकन. शूज पहनो, शूज पहनो. चलो उतर. मस्त सीन है. कैसे लग रहा है? हाँ अच्छा लग रहा है. ये मिट्टी दूसरा है, ये बीच वाला नहीं है, इधर नहीं खेल सकते. त्याला वाटलं कोकणला आलोय आम्ही आणि हे बीच म्हणून त्याच्यावरती खेळायला लागलं. हे बीच नाहीये हे. ते बघ काय करतोय.
ಚಂದ ಇದಲ್ಲ ಅದು.
अरे ते बघ काय करतोय.
ಏನ್ ಮಾಡ್ತದಾನೆ?
बीच,
ಏ ಪಾಪು,
अरे बीच नाही <laughs> लगेगा वो.
ಇದಿದೆ ರಜಾ ಈಗ ಆಡ್ತೈತಲ್ಲ.
चल उठ जा. ऍक्च्युली माझ्या मुलाला कोकणला जायचं होतं. तो म्हणला होता की मला माझा बर्थडेचा केक कोकणमध्ये कापायचा आहे, पण त्याला गंडवून आम्ही इथं पवना लेकला घेऊन आलो. त्याला वाटलं की आता बीचवरच आलो आम्ही. बघा खेळतोय मातीमध्ये तो. युवा बीच नाही आहे बेटा, ये बीच नाही आहे ये. हा 5 डे राहूया आपण इथं, पण बीच नाही आहे. हे बघा लेक आहे पावनाचं. इथं गाडी पार्क केली आहे माग. लोकेशन तर मस्त आहे.
2 ನಿಮಿಷ ಆಯ್ತು ಇಳಿದು.
4 वाजताचं चेक इन होतं आमचं, पण पोहोचता पोहोचता 5:30 वाजत आले आता.
ಸುಮ್ಮನೆ ಸ್ವಲ್ಪ ಕುಂತ್ಕೊಂಡು
आणि पण संध्याकाळच्या टायमिंगला अजून भारीच वाटतंय. हे बघा समोरच्या साईडला जे समोर दिसतंय ना तुम्हाला, ते विसापूर फोर्ट आहे.
ಮತ್ತೆ 4-5 ತಿಂಗಳ.
बरोबर बोललो ना मी? काय असते त्याला बीच नाही म्हणलं तरी तो ऐका ना. बघा बसला मांडी घालून. अरे युवा बीच नाही बाळा हे. अरे त्याला म्हणतोय बीच नाही आहे, पण तो म्हणतोय हे बीचच आहे. बीचला आलोय म्हणून ते म्हणतोय आता 5 दिवस तिथंच राहायचं आम्हाला. हे बघा फोटोशूट चालू झाला इथं साहेबूचा आणि प्रशांतचा. अरे काय फोटो काढतो?
फोटो आया है तो दिखना चाहिए ना सबको, पता कैसे चलेगा मैं किधर आया करके.
हा, वो तो है, बात तो सही है. आता वेळ तर झाला आमच्या स्नॅक्सचा.
त्या साईडला.
त्यांच्याकडून या टायमिंगला स्नॅक्स आहे संध्याकाळच्या टायमिंगला. तर आता स्नॅक्स वगैरे घेऊन टेंट वगैरे बघतो कसं काय सिस्टम वगैरे, मग त्याच्यानंतर मग सेटल डाऊन होणार आहे आम्ही. हे बघा फोटोशूट चालू आहे.
हा,
ಮತ್ತೆ ಹೆಂಗೆ?
बास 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 बास, कडक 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 दिसते.
ಚಂದ ಬಂದದೆ.
ಇದು ಚಂದ ಬಂದದ ಕ್ಯಾಂಡಿಡೇಟ್.
ಗುಂಡ್ ಗುಂಡಕ್ ಬಂದೈತಿ ಈಗ.
आता हाय तसं दिसणार ना त्याच्यामध्ये. <laughs> यांचं फोटोशूट वगैरे चालू आहे. बघा मागे बोटिंग वगैरे दिसतंय माझ्या. लोकेशन तर मस्त आहे भाई. एक दिवसासाठी चिल आउट करण्यासाठी वगैरे यायचं असेल तर बाहेर बसून मस्त बॉन फायर वगैरे लावून रात्र पण घालू शकतो आपण. मस्त आहे लोकेशन, आवडलं आपल्याला.